नागपुर में श्री श्री रविशंकर जी के कार्यक्रम में पहुंचे बीजेपी प्रदेश अध्यक्ष रविंद्र चव्हाण ने उपराष्ट्रपति चुनाव में एनडीए उम्मीदवार की शानदार जीत पर प्रतिक्रिया दी. चौहान ने कहा कि यह जीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व और देश भर के कार्यकर्ताओं की मेहनत का नतीजा है. उन्होंने बताया कि गुप्त मतदान लोकतंत्र की एक महत्वपूर्ण प्रक्रिया है और इस चुनाव में बड़ी संख्या में सांसदों ने एनडीए उम्मीदवार पर भरोसा जताया. रविंद्र चव्हाण ने इस अवसर पर सभी कार्यकर्ताओं और मतदाताओं का आभार व्यक्त किया और कहा कि यह जीत भारतीय जनता पार्टी और एनडीए के लिए गर्व का विषय है. वहीं नागपुर दौरे के दौरान उन्होंने कार्यकर्ताओं से भी मुलाकात की और कार्यक्रम को बेहद सफल बताया.
खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की आज मी नागपूरमध्ये खरं तर श्री श्री रविशंकरजी यांच्या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. त्यामुळे एक चांगला कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने नागपूरमध्ये आणि नागपूरमधल्या सर्व कार्यकर्त्यांना भेटावं असा दोन्ही उद्देश आहे. कालच झालेल्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक, ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने NDAचे उमेदवार म्हणून विजय झालेला आहे. त्यामुळे विजय कसा झाला याची चर्चा न करता विजय चांगल्या मताने झाला आहे याचा आनंद हा भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा व्यक्त करतो आहे.
ठाकरे गटाचे खासदार फुटले, क्रॉस वोटिंग केली अशी माहिती आहे. तुम्हालाही तेच वाटतं का तुमचं काही वेगळं मत आहे?
नाही, खरं तर हे सर्व मतदान जे आहे ते मतदान गुप्त मतदान असतं. त्यामुळे गुप्त मतदान ही प्रक्रियाच त्यासाठी आहे. राष्ट्रपती पदाची निवडणूक असेल किंवा कोणतंही मतदान हे गुप्त पद्धतीने करणं आणि त्या गुप्त पद्धतीने केलेल्या मतदानामध्ये प्रत्येकाचा मतदानाचा अधिकार हा योग्य उमेदवाराला देणं हे फार गरजेचं असतं. त्यामुळे ज्या सगळ्यांनी NDAच्या नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या उमेदवाराला मतदान केलं त्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
गणेश नाईक म्हणाले की राहुल ठाणे ना.
गणेश नाराज आहेत ओबीसीच्या मुद्द्यावरून.